मातोश्रीवरचं रडगाणं काही थांबायचं नाव घेत नाही. अगोदर मातोश्रीवर चर्चा होते, त्यानंतर एक वाक्य येतं, तुम्हाला जायचं असेल तर जा, मग आमदारांची पळापळ सुरू होते. असाच एक प्रकार सध्या घडलेला आहे. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मातोश्रीवरच्या बैठकीत बाचाबाची झाल्याचं समोर आलेलं आहे. ठाकरे संतापून एका नेत्याला म्हणाले, तुम्हाला जायचं असेल तर जा भाजपात. मागील काही दिवसांपासून ठाकरे गटाचा एक नेता नाराज असल्याची जोरदार चर्चा आहे. अशातच आता ही बातमी समोर आलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत धुसफूस पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे कोकणातील नेते rajan salvi यांनी तर पक्ष सोडण्यापर्यंत निर्णय घेतल्याचीही जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. अशा परिस्थितीमध्येच शनिवारी ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी कोकणातील निकालावरून पदाधिकाऱ्यांची चर्चा झाली. या चर्चेमध्ये ठाकरे आणि साळवींमध्ये बाचाबाची झाल्याचीही माहिती समोर आलेली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार थेट विनायक राऊत यांचं नाव घेत rajan साळवींनी गंभीर आरोप केल्यानंतर उद्धव ठाकरे त्यांच्यावर चांगलेच संतापले. कोकणातील निकालावरून शनिवारी मातोश्रीवर खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. rajan साळवींनी शनिवारी उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांच्यासोबत तालुका प्रमुख, मुंबई आणि स्थानिक संपर्क प्रमुख उपस्थितही होते. rajan साळवींनी विनायक राऊत यांच्यावर पराभवाचं खापर फोडत उद्धव ठाकरेंसमोर तक्रारींचा पाढा वाचल्याची माहिती समोर आली. उद्धव ठाकरेंनीही सगळं ऐकून घेतल्यानंतर rajan साळवींनाच खडे बोल सुनावले. विनायक राऊतांच्या पराभवाला तुम्ही जबाबदार नाही का, असा उलट प्रश्न ठाकरे यांनी साळवींना विचारला. त्यावर rajan साळवींनी विनायक राऊतांना एकवीस हजार लीड दिल्याचं स्पष्ट केलं आणि हे करताना त्यामुळे त्यांच्या पराभवाला मी जबाबदार कसा, असा उलट प्रश्न पक्षप्रमुखांना केला. साळवींचा हा प्रश्न ऐकून उद्धव ठाकरेंनी संतापून मग आता काय करू, विनायक राऊतांना पक्षातून काढू की जिल्हा प्रमुखाला काढू, आता प्रश्न केला. त्यावर rajan साळवींनी तो आपला निर्णय आहे असे उत्तर दिले. इतकंच नाही तर rajan साळवींनी विनायक राऊत यांचे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार तसेच मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यासोबत व्यावहारिक संबंध असल्याचे आरोप केले आहेत. त्यावर तुम्हाला जायचं असेल तर जा भाजपात, असं उद्धव ठाकरेंनी rajan साळवींना संतापून म्हटल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. rajan salvi भाजपच्या मार्गावर असल्याची चर्चा रंगलेली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळालं असून महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं. यामध्ये कोकणातील rajan salvi, वैभव नाईक यांचाही समावेश आहे. पराभवासाठी पक्षातील वरिष्ठ जबाबदार असल्याचं विधान rajan साळवींनी यापूर्वीच केलं होतं. म्हणूनच पक्षांतर्गत कलहाला कंटाळून पराभवानंतर आता rajan salvi शिवसेनेच्या ठाकरे गट सोडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. भाजपामध्ये जाणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
या बातम्या समोर आल्यानंतर आणि त्या संदर्भात बोलताना आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेणार असल्याचं सूचक भाष्य rajan salviंनी केलेलं आहे. पक्षात कोण कुठे असतं याची दारे आपल्याला लवकरच उघडताना बघायला भेटतील. पक्षातील नेत्यांना सांभाळून न घेणं हे पक्षफुटीचं योग्य कारण असू शकतं का? याविषयी कमेंट बॉक्स रिकामा आहेत, तुम्ही नक्की तुमचं उत्तर नोंदवा. या प्रकरणाविषयी तुम्हालाही काय वाटतं हे सुद्धा कळवा. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.